नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra nandan news twenty four. बातमी अशी जी बदल घडवेल. भाजप आमदार देवयानी फरांदे यांनी घेतली राज ठाकरेंची भेट. राज ठाकरे यांच्या नाशिक दौऱ्यात आमदार फरांदे यांनी केली आगामी सिंहस्थ आणि राजकीय स्थितीची चर्चा. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख राज ठाकरे यांचे नाशिकला आगमन झाले आहे. यावेळी पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी त्यांचं स्वागत केलं. यावेळी ठाकरे यांनी पत्रकारांशी संवाद साधताना टाळले. भारतीय जनता पक्षाचे आमदार देवयानी फरांदे यांनी यावेळी राज ठाकरे यांची भेट घेतली. विधानसभा निवडणुकीनंतर ठाकरे पहिल्यांदाच नाशिकला आले होते. विधानसभा निवडणुकीत आमदार फरांदे यांच्या मतदारसंघातून मनसेच्या उमेदवाराने उमेदवारी मागे घेतली होती. शहरात दोन हजार सत्तावीसमध्ये सिंहस्थ कुंभमेळा होत आहे. आगामी काळात नाशिक शहरात महापालिकेच्या निवडणुका अपेक्षित आहेत. त्या दृष्टीने राजकीय वातावरण ढवळून निघालं आहे. या पार्श्वभूमीवर आमदार देवयानी फरांदे यांनी राज ठाकरे यांचे स्वागत केलं व सदिच्छा ही भेट असल्याचे त्यांनी सांगितले. महापालिका निवडणुकीच्या दृष्टीने विविध पक्षांमध्ये जोरदार तयारी सुरू आहे. अनेक नगरसेवक पदासाठी इच्छुक असलेले कार्यकर्ते, नेत्यांचे इनकमिंग आणि आउटगोईंग सुरू आहे. विशेषतः माजी नगरसेवक आणि महापालिकेचे इच्छुक उमेदवार आपल्या प्रभागात मोर्चे बांधणीत व्यस्त आहेत. वरिष्ठ नेत्यांकडून नाशिक शहरातील राजकीय स्थितीबाबत आढावा घेतला जात आहे. त्या दृष्टीने आमदार फरांदे यांच्याशी ठाकरे यांची चर्चा झाल्याचे त्यांनी सांगितले. राज ठाकरे यांनी आगामी सिंहस्थ कुंभमेळा तसेच अन्य उपक्रमाबाबत माहिती दिल्याचंही त्या म्हणाल्या. आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज ठाकरे यांचा तीन दिवसाचा दौरा आहे. या दौऱ्यात आज त्यांनी शहराच्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा केली. ही चर्चा बंद दारामागे झाल्याने त्यात नेमके काय घडले याबाबत माहिती उपलब्ध होऊ शकली नाही. मनसे प्रमुख ठाकरे यांनी गेली काही महिन्यात भारतीय जनता पक्षाशी सलगी केली आहे. भारतीय जनता पक्षाकडून देखील मनसेला महापालिका निवडणुकीत बरोबर घेण्याची तयारी असल्याचे संकेत देण्यात आले आहेत. आगामी महापालिका निवडणुकीत नाशिकमध्ये मनसे आणि महायुती एकत्र निवडणुकीला सामोरे जाणार का, याची चर्चा या निमित्ताने पुन्हा एकदा सुरू झाली आहे.